मंडळी, आज अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची एकशे अठ्ठेचाळीसवी जयंती. भारतीय स्वतंत्र संग्रामातील एक धगधगते अग्निकुंड, प्रखर देशभक्त आणि दूरदृष्टींचे विचारवंत म्हणून सावरकर आपल्या स्मरणार्थ आहेत. आज आपण त्यांच्या अदम्य कार्याला आणि विचारांना आदराने नमन करणार आहोत. सर्वांना नमस्कार, मी मयूर सुरे, आपण पाहतात M M news digital channel. मंडळी, नाशिक जिल्ह्यातील भगूर या ठिकाणी अठराशे त्र्याऐंशी साली जन्मलेले विनायक सावरकर हे लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि खूप जिज्ञासू होते. त्यांच्या मनात पारतंत्र्याची सल आणि देशासाठी काहीतरी करण्याची तीव्र इच्छा होती. abhinavbharath या गुप्त संघटनेची स्थापना असो वा परदेशी भूमीवर देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढा देण्याचे त्यांचे प्रयत्न, त्यांच्या जीवनाचा प्रत्येक टप्पा हा क्रांतीच्या ठिणग्याने भरलेला होता. मंडळी, सावरकर हे एक अत्यंत प्रखर व्यक्तिमत्व होते, ज्यामुळे त्यांच्या कार्यांना आणि विचारांना विविध स्तरांवरून समर्थन आणि विरोध दोन्ही मिळाले. विशेष म्हणून गांधीवादी विचारसरणीशी मतभेद. महात्मा गांधींच्या अहिंसक असहकार आंदोलनापेक्षा सावरकरांना सशस्त्र क्रांतीवर जास्त विश्वास होता. महात्मा गांधींच्या अहिंसा परमो धर्म या तत्वावर सावरकरांनी सशस्त्र प्रतिकार हा आत्मसंरक्षणासाठी आवश्यक मानले, ज्यामुळे स्वातंत्र्य प्राप्तीसाठीच्या मार्गावर गांधीवादी विचारसरणीशी त्यांचे मतभेद होते. मात्र दोघांचे अंतिम उद्देश हे देशाला स्वातंत्र्यता प्राप्त करून देणे हेच होते. भारताच्या फाळणी संदर्भातही सावरकरांचे काही विचार इतरांशी न जुळणारे होते. त्यांनी अखंड भारताची कल्पना मांडली होती. भारताच्या फाळणीला त्यांचा तीव्र विरोध होता. ब्रिटिश विरोधात केलेल्या त्यांच्या क्रांतिकारी कार्यामुळे त्यांना पन्नास वर्षाची शिक्षा ठोठवण्यात आली. अंदमानच्या सेल्युलर जेलमध्ये त्यांना पाठवण्यात आले. हे केवळ एक कारागृह नव्हते, तर प्रचंड यातनांचे एक केंद्र होते, जिथे सावरकरांनी अकल्पनीय हाल अपेष्टा सहन केल्या. तरीही सावरकरांचे मनोधैर्य अजिबात डगमगले नाही. त्यांनी भिंतीवर खिड्यांनी कविता लिहिल्या, भारतीय इतिहासाचे लेखन केले आणि ज्ञान साधना सुरूच ठेवली. सावरकरांचे जीवन आणि विचार हे नेहमी चर्चेचा विषय बनून राहिलेले आहेत. त्यांच्या त्यागाचा आणि कार्याचा विविध दृष्टिकोनातून विश्लेषण केले जाते, तरीही त्यांच्या प्रचंड त्यागाला आणि योगदानाला दुर्लक्षित करता येत नाही. मंडळी, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे भारतीय इतिहासातील एक असे नाव आहे जे असंख्य वादळे आणि विचाराच्या मंथनातही अविचल उभे राहिले. त्यांचे जीवन हे केवळ एका व्यक्तीचे नाही, तर एका युगाचे प्रतिनिधित्व करते, ज्या युगात भारत पारतंत्र्यांचे बेड्या तोडण्यासाठी धडपड करत होता. अंदमानच्या काळकोठडीतील तपस्या असो वा ब्रिटिश साम्राज्याला आव्हान देणारी त्यांची प्रखर क्रांती असो, त्यांनी आपले जीवन देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि सन्मानासाठी समर्पित केले. त्यांच्या जीवनाचा आणि कार्याचा अनेकांनी विविध दृष्टिकोनातून भाष्य केले, मतभेदही झाले, तरीही एक गोष्ट निर्विवाद आहे आणि ती म्हणजे सावरकरांची राष्ट्राप्रती असलेली निस्वार्थ आणि उत्कृष्ट निष्ठा. त्यांनी पाहिलेले सामर्थ्यशाली, आत्मनिर्भर आणि एक संघ भारताचे स्वप्न हे आजही आपल्याला प्रेरणा देते. स्वतंत्रवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. जय हिंद. मी मयूर संसुरे पुन्हा भेटीन एका नव्या व्हिडिओसोबत.